छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला तिहेरी रंगत निवडणूक पाहायला मिळाली होती आणि या ठिकाणाहून शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात होते, तर या ठिकाणाहून ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि या ठिकाणचे खासदार इम्तियाज जलील हे MIM कडून पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये होते आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं तिहेरी रंगत तिहेरी लढत लोकसभा निवडणुकीमध्ये झाली. पण मात्र या ठिकाणी संदीपान भुमरे यांनी विजय मिळवला आणि मोठं मताधिक्य सुद्धा घेतलं. पण मात्र एक्झिट पोलमध्ये चर्चेमध्ये चंद्रकांत खैरे यांचं नाव होतं आणि चंद्रकांत खैरे संदीपान भुमरे या दोघांमध्ये जर काटेकी टक्कर झाली तर या ठिकाणाहून इम्तियाज जलील बाजी मारतील अशी चर्चा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेली होती. पण मात्र चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील या दोघांनाही मागे सारत संदीपान भुमरे यांनी या लोकसभा मतदारसंघामधून मुसंडी मारली आणि ते मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. मग चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील या दोघांना नेमकं कुठल्या विधानसभा मतदारसंघामधून कमी मतदान मिळालं, तर संदीपान भुमरे यांनी कुठून लीड घेतली हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत की नेमकं संदीपान भुमरे यांना लीड कुठून जास्त मिळाली. सुरुवात करूया कन्नड विधानसभा मतदारसंघापासून. कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे यांना पडलेलं मतदान होतं ते म्हणजे 42,338, तर इम्तियाज जलील यांना 37,216 आणि संदीपान भुमरे यांना 68,230 एवढं मतदान कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं. म्हणजे या ठिकाणी संदीपान भुमरे या दोघांपेक्षा पुढं राहिले अशा पद्धतीनं कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान झालं. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ. यामध्ये चंद्रकांत खैरे यांना 38,350 एवढं मतदान मिळालं, तर इम्तियाज जलील यांना 89,143 एवढं मतदान मिळालं, तर संदीपान भुमरे यांना या ठिकाणी 63,228 एवढं मतदान मिळालं. आता या ठिकाणी संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे या दोघांपेक्षा जास्त मताधिक्य इम्तियाज जलील यांनी घेतलं आणि अशा पद्धतीनं इम्तियाज जलील या ठिकाणाहून आपल्याला पुढं पाहायला मिळाले. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद पश्चिममध्ये चंद्रकांत खैरे यांना मिळालेलं मतदान आहे 58,382, तर इम्तियाज जलील यांना या ठिकाणाहून 54,817 एवढं मतदान मिळालं, तर या ठिकाणी संदीपान भुमरे यांना 95,586 एवढं मतदान मिळालं. त्यांनी या ठिकाणी आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद मध्यमध्ये चंद्रकांत खैरे यांना 43,480 एवढं मतदान मिळालं, तर इम्तियाज जलील यांना 85,937 एवढं मतदान मिळालं आणि संदीपान भुमरे या ठिकाणी 49,740 मतांवर होते. अशा पद्धतीनं औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघामधून जलील थोडं पुढं होते चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यापेक्षा. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गंगापूर आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे यांना 53,113 एवढं मतदान मिळालं, तर इम्तियाज जलील यांना 48,541 एवढं मतदान मिळालं. संदीपान भुमरे यांनी या ठिकाणी 94,419 मत मिळवलं आणि ते आघाडीवर राहिले गंगापूर विधानसभा मतदारसंघामधून. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वैजापूर आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे यांना 56,207 एवढं मतदान मिळालं, तर इम्तियाज जलील यांना 25,213 एवढं मतदान वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं. या ठिकाणी संदीपान भुमरे यांनी मुसंडी मारली, 93,231 एवढं मतदान त्यांनी घेतलं आणि ते या मतदारसंघामधून सुद्धा आघाडीवर राहिले. अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मिळालेली जी मतं आहेत ती चंद्रकांत खैरे यांना आहेत. 2,93,450 एवढी मतं चंद्रकांत खैरे यांनी मिळाली, तर इम्तियाज जलील यांना 3,41,480 एवढं मतदान इम्तियाज जलील यांना मिळालं, तर संदीपान भुमरे यांना 4,76,130 एवढं मतदान मिळालं आणि त्यांनी या ठिकाणाहून आघाडी लीड ही 1,34,650 मतांची घेतली आणि ते निवडून आले, खासदार झाले छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधून. ज्या पद्धतीनं संदीपान भुमरे यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधून मुसंडी मारली आणि त्यांनी चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील या दोघांना पाठीमागं सोडून मोठ्या मतांची आघाडी घेतली, निवडून आले, खासदार झाले. या संपूर्ण विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कशी कशी लीड मिळाली हे आपण पाहिलंय. संदीपान भुमरे यांची जादू नेमकी मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं चालली, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.